होय.
होय.
आणि तुमच्या लेकाने काय पैसे दिले नाहीत अजून?
दोन बिडे वडा.
आ लाखातली गोष्ट बोलला रो आमचा नाना. वा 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 वा. आईला नाना देव पिऊ तर नाही तुम्ही?
देव नाही पण आई बापाला विचारून आले का तुम्ही बिडे वडाची म्हणून?
म्हणजे आता ही चालू केलंय का?
मग हे बाबा, अरे नको बिडी ओढू रे.
नका सांगू.
अरे अरे, 1 रुपयाला एक बिडी आहे, आता काय करतो येडेगट?
खवळा खवळा. 100 रुपयाचं काम केलंय का नाही? त्यात 90 रुपये द्या आम्हाला.
100 रुपये 90 नाही बाबा, तुला 50च देईन.
50 द्या.
आणि 50 25 बिड्या वड, जाऊ दे मग. काय बहीण ते घे.
25 नाही. हो, ऐका, एकच वडायची आपल्याला.
मग जाऊ दे. बरं, एकच वड बाबा, जाऊ दे.
मला नाही वडायची, ह्याला वडायची. दबडे दे, दबडे.
वड. दबडे देऊ का आता?
द्या ना आता.
मग आता मग काय आम्ही काय करू?
आता आम्ही आग लावायची का?
आ,
धन्यवाद तिच्या आईला काय करणार.
आग लावणारा माणूस आहे.
लावा तोडाला.
गावाचं वाटोळं कोणामुळे झालं? तुमच्यामुळे झालं.
आमच्यामुळे झालं. हे काय असे डंगरे डुंगरे असतात ना, असे एका गावामध्ये चार माणसं असतात चांगले आणि एक असतं वाईट.
हा. हा, ह्या सारखा.
हा.
अरे बघल्या, मी काय म्हणते की तिथं बर्थडेचा कार्यक्रम होता म्हणून मी तुला बोलले.
बड्डे बिड्डे काय नव्हता, त्या आबाचा तेरावा होता. ते आता आमुषा बिमुषा आली की म्हणून कुठे बघल्या गुलाबजामुन मागतोय तेराव्याला, काय बड्डे होता होय माझा?
अरे तसं नाही, मला माहित झालं तिथं की कार्यक्रम आहे म्हणून मी तुला बोलले, बाकी काही नाही.
कोणी सांगितलं तुला?
अरे तुला माहिती का, मला अमरनी सांगितलं.
मला तर वाटतंय तुझं टाकुऱ्यात दगड घाला एखादा.
तू माझ्या डोक्यात दगड घालणार?
मग असं.
अरे ते अमरच्या घाल, अमरनी सांगितलंय, मी नाही बोलले.
आबा, झाला भात काढून?
झालं झालं.
आता किती झाली ठिकी, किती भरली?
आता भरली 18.
18 होय.
हम्म.
परवडते का ही?
काय नाही परवडत, पण आपलं करायचं पोटासाठी.
तेवढं बी खरं बरं का, शेतकरी मस्त माल करतो पण परवडतच नाही.
नाही नाही.
आणि आडतीला नेलं की तिथे पैसा मिळत नाही.
हा, नाही मिळत.
शेतकऱ्याचं दोन्ही
काही काही मजुरी नाही शेत.
शेतकरी चौकूनच लॉस मध्ये आहे.
लॉसमध्ये.
त्यामुळंच झालं ना हे. तात्याला तो नव्हता आवडत, तो नाही आवडल्यामुळंच एवढे कुटाने झालेत ना.
हो, पण
मग परत तू त्याच्याबरोबरच फिरणं मग हे चुकीचं आहे ना.
पण मी पण आता फिरायला आले, माझ्यासोबत पण कुणी नाही. अमर बरोबर वाटतं, तो एवढं सगळ्यांची मदत वगैरे करतो, माझे पण काम ऐकतो, म्हणून मी त्याच्यासोबत बोलते, बाकी काही नाही.
हो. बरोबर आहे, पण कधी गेलं पाहिजे कधी न गेलं पाहिजे. असं रोजच उठसूट त्याच्या मागे फिरणं, चार चौघांना दिसणं हे चुकीचं आहे ना. अजून तात्याला आणि नितीनला माहीत नाही, पण उद्या जर समजा त्यांना कळलं, त्यांना तर अमर आवडतच नाही, हे तुला पण माहीत आहे.
अमरच्या बाबतीत, जानूच्या बाबतीत बरं का, असं तिच्या डोक्यात काही भरून देऊ नको.
नाही.
तुला ज्या वेळेस वाटेल की तिच्याशी काहीतरी बोलावं, त्याच्या अगोदर तू मला सांग किंवा माझ्याशी भेट घे.
नाही, आता इथून पुढे मी तुलाच विचारणार म्हणून तुलाच सांगेन.
अमर काय वाईट पोरगा नाही, अमर चांगला पोरगा आहे.
वाईट नाही राव, मी कुठं म्हणतो वाईट.
मावशीचं पण ऑपरेशन करायचंय, नाव दिले, 15 दिवसांनी जातील ते पण.
हा का?
हा.
बरं बरं, घ्या बाई करून, ऑपरेशन केलेलं चांगलं आहे.
हा ना.
आता आम्हाला गरज नाही म्हणून आम्ही नाही करणार, तर आम्हाला पण करायचंच होतं.
नाही पण तिला सांगितलंय ना करायला.
हा का?
मग ते बोलले ते 8-15 दिवसात जातो म्हणून. मग आम्ही पण जातो ना सोबत.
बरं.
हा.
हां, जायचं, घ्यायची काळजी ग.
हा, जाते ना मी पण सोबत.
तुला अमर दिसला का ग?
अमर तर मला नाही दिसला. काय काम होतं का तुमचं?
अगं अंड्याचे पैसे नाही दिले ना, म्हणून विचारलं.
हा. नाही नाही, मला दिसला तर मी सांगन त्याला, पण मला अजून तर काही दिसला नाही.
बरं चालेल, ठीक आहे चालेल. अहो ती पैसे द्यायला आली, बोलून बोलून गप्पा मारून तशीच गेली आणि तुम्ही पैसे बी नाही दिले.
लक्षात नसेल तिच्या.
काय माहीत लक्षात नाही झालं.
जाऊ दे, त्या टेंगळ्याची पोरगी आहे. ती आम्ही घेऊ नंतर, काय नको काळजी करू त्याची. भेट
पण किती गोड बोलली बसून बघा की अहो, आणि पैसे बी नाही दिले काय नाही.
भेट नसेल लक्षात राहिलं तिच्या.
जाऊ द्या.
जानू, रात्रीच्या वेळेस असं फिरत जाऊ नको बरं का तू.
अरे दादा, पण इथंच तर चालले ना.
हे गाव आहे, हे शहर नाही आहे. इथं मुलगा मुलगी एकत्र जरी फिरले ना लगेच चर्चांना उदान येतं.
अरे दादा, मी कुठं कुणा बरं फिरते तेव्हा?
माझा तुझ्यावर विश्वास आहे जानू, फक्त माझ्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नको.
अरे दादा, तसं नाहीये, तुझी इज्जत जाईल असं मी काही करणार नाही, माहिती का?